तुमच्या मनात विचार येईल, तेच विचार मात्र डोळ्यासमोर ठेवा, तेच विचार डोळ्यासमोर ठेवा. उद्या आईच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज मात्र ती दिवस मात्र आम्हाला आठवते, तिने आमच्यासाठी काय केलं. आई वडील मात्र मुलासाठी काय करत असल, शेतीवाडी, घर दार, मात्र गाडी मोटर बंगला सगळं करून ठेवत असल, पण आमच्यासाठी आमच्या आई वडिलांनी काय दिलं ना, हे विश्व दिलं आमच्यासाठी, विश्व दिलं. एक गाडी, एक बंगला, एक घर हे नाही दिलं. जवळजवळ मात्र तर अठरा जानेवारी दोन हजार काय एकतीस मार्च दोन हजार काय अठरा एकतीस मार्च दोन हजार अठरा एकतीस मार्च दोन हजार अठरा तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या सात वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ अडतीस ठिकाणी मात्र आश्रम करून दिले. काय पाहिजे नाही, विश्व दाखवलं. मध्य प्रदेशमध्ये आम्हाला हिंदी बोलता येत नाही, मध्य प्रदेश दाखवला. काय पाहिजे नाही. अयोध्यामध्ये जिथं राम मंदिरापर्यंत कोणी गेलं नसेल, आपण टी व्हीमध्ये फोनमध्ये पाहिलं असेल फक्त, परंतु ज्या ठिकाणी मात्र अयोध्येचं रामाचं मंदिर आहे अयोध्येमध्ये, त्याच मंदिराच्या जवळ मात्र एक किलोमीटरच्या अंतरात मात्र आम्ही त्या आश्रमाचे उत्तराधिकारी. काय पाहिजे नाही की एवढं मोठं देऊन टाकलं. हां, म्हणून मात्र त्यांच्या ऋणातून कधीच मुक्त होऊ शकत नाही जोपर्यंत जीवा जे आहे ना. पुढल्या वर्षी मात्र जगू वाचू ना या कार्यक्रमालाच जोडून मात्र महाजपानुष्ठान सोहळा सुद्धा ठेवणार आहे पुढच्या कार्य वर्षी. आणखीन शोभा आली असती त्याला, आणि शोभा येणार पुढच्या वर्षी पुन्हा मात्र महाजपानुष्ठान सोहळा पण याच्याबद्दल याच्याबरोबर ठेवणार आहे. यावेळेस मात्र बरेचसे लोक अनुष्ठानासाठी आले होते, तर त्यांना सांगितलं नियोजन फक्त कथेचं आहे, अनुष्ठानाचा पुढच्या वर्षी कथेच्या निमित्ताने ठेवून. हां, खूप उद्या तुम्हाला थोडंसं कीर्तनानंतर मात्र थोडंसं दोन शब्द आईबद्दल सांगणार आहे. का का पुढच्या भविष्यामध्ये काय होतं काही नाही का त्या कालावधीमध्ये एक वेळेस म्हणलं होतं, आम्ही लहान होतो घरामध्ये, तर तुम्हाला आज थोडक्यात सांगून टाकतो. घरामध्ये वडील होतो आम्ही, पण मुलीचा दर्जा होता आम्हाला घरामध्ये. आई कुठं जर गेली ना तर कदाचित कामाचा टायमिंग झाला तर आई तर काही काहीला निघून जायची, तर आईचे सगळे कपडे ते धुवून ठेवायचे. आई उशिरानं जर आली तर थोडंसं पीठ मळून ठेवायचं, भाजी चिरून ठेवायची, अशा पद्धतीनं होतं. ते कधी कधी आश्रमातून तिकडून आलं तर आईबरोबर लाकडं काढायला जायचं ना, तर एक दिवस मात्र आईला म्हणलं, आई मला असं वाटतं का जास्त दिवस तुझ्याजवळ राहणार नाही. हा शब्द मात्र आईच्या लक्षात केव्हा आला की जेव्हा गृहत्याग केला तेव्हा लक्षात आलं, सोमनाथ तू खरोखर म्हणला होता ते तू करून दाखव.
तरी विचारत होते आई नेमकं का असं म्हणला तू का जास्त दिवस तुझ्याजवळ राहणार नाही. आईला म्हणजे आमच्या स्वप्नात वाटत नव्हतं. अगं आई खरोखर असं वाटतं शिक्षणासाठी दूर कुठंतरी मी जाईल असं वाटतं. शाळेत असताना येतं दूर झालंच होतं आम्ही शाळेमध्ये, पण त्याच्यानंतर सुद्धा घरी भेटायला यायचो त्या टायमाला सांगायचो काही असं वाटतं का जास्त दिवस तुझ्याजवळ राहणार नाही, तू असं काम करतो. अगं आता जर ते शिक्षण झालं तर कुठंतरी नोकरीला जाईल, कुठंतरी शिक्षणाला जाईल ना, त्याच्यामुळे तुझ्याजवळ राहणार नाही. असं मात्र डोळ्यात पाणी आणून आई विचारत होती ना, आम्ही पण असं म्हणायचो त्या टायमाला नादान बुद्धी होती आमची. का या पद्धतीने मात्र असे प्रसंग मात्र उद्या तुम्हाला आईच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ऐकायला मिळेल. आणि मधुर वाणीतून काल्याचं कीर्तनही मात्र दहीहंडीचाही काल्याचा प्रसादाचा योगायोग मात्र तुम्ही जास्त.
ओ तेरी उंगली पकड़ के चला, ममता के हाथों से पला. माँ ओ मेरी माँ, तू मेरा लाडला. माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के हाथों से पला. माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला, मैं तेरा लाडला, मैं तेरा लाडला.
तर अशा स्थितीमध्ये उद्या मात्र सगळ्यांनी का पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. यदा कदाचित मात्र हे काही बाबांचा प्रसंग म्हणजे बाबांचा प्रसंग दुःखाच्या प्रसंगामध्ये जेव्हा आजारी पडले ना त्या टायमाला ते म्हणत होते, सोमनाथ मला इथंच तुझ्याजवळ जागा दे, खाली माझी समाधी करून टाकते. ती म्हणत होती बरं, मला इथंच तुझ्याजवळ जागा दे, म्हणून आपण समाधी तिथं केली.
कस विपरीत झालं सार, होत सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. चिमण केला नव कुशीत या करी तुम्हावर माया, काळजातल्या ममतेची धरी तुम्हावर छाया. काय मागावे देवा, घर सुखात माझ ठेवा, करी जन्माचा उद्धार, माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार.
टाळी वाजवा. तर आता.